आंतरवाली सराटीमध्ये राज्यव्यापी बैठक पार पडली आणि प्रत्येक मराठा बांधव जे आहे ते आता घराच्या दिशेने मार्गक्रमण करतोय. मात्र त्या अगोदर जे प्रमुख या ठिकाणचे मराठा बांधव आहेत त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. पहिल्यांदा तर महिला माझ्यासोबत आहेत, त्या खास करता या राज्यव्यापी बैठकीला पुण्याहून आलेले आहेत. ताई, काय सूचना दिल्या आहेत दादांनी?
29 ऑगस्टचा जो आपल्याला मोर्चा काढायचा आहे तर त्याची अधिसूचना सरकारला देण्यासाठी आज ही नियोजन बैठक आज अंतरवालीमध्ये पाटलांनी घेतलेली आहे. ह्याच्यामधून सरकारने हा इशारा समजून 29 तारखेला आम्हाला तिथे येऊ नये, यायला लावू नये ही आमची मनापासून इच्छा आहे, कारण त्रास सरकारलाच होणार आहे. आज एक वर्ष उलटून गेल्यानंतर सुद्धा सरकारला जाग यायला तयार नाही आहे आणि मराठा समाजाला प्रत्येक वेळेस गृहीत धरून धरून तुम्ही किती धरणार? प्रत्येक वेळेस आमिष दाखवून तुम्ही लोकसभा काढून घेतली, विधानसभा काढून घेतली, आता महानगरपालिकेचे इलेक्शन आलेले आहेत, स्थानिक स्वराज्य निवडणुकांचा पत्ता नाही आहे. म्हणजे अक्षरशः बट्ट्या बोळ या सरकारने लावलेला आहे आणि ह्या सरकारला कुठल्याही प्रकारची माणुसकी नाही. गेल्या वेळेस जेव्हा मुंबईला आपण वाशीपर्यंत गेलो त्यावेळेस अक्षरशः खोटा अध्यादेश आपल्याला दिला आणि तिथून आपल्याला माघारी पाठवलं. अक्षरशः लाजीरवाणी गोष्ट आहे. शिंदे साहेबांनी, माजी मुख्यमंत्री जे एकनाथजी शिंदे आहेत, यांनी खोटी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली तेव्हासुद्धा त्यांना थोडंसुद्धा लाज वाटली नाही. महाराजांची शपथ घेता तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराजांची, त्यांच्या नावावरती मतं मिळवता, त्यांच्या नावावरती निवडून येता, त्यांच्या नावावरती मुख्यमंत्री होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा समाजाच्या मतदानावरती निवडून येऊन तुम्ही मुख्यमंत्री झालेले आहात, हे ते विसरले कुठेतरी.
जे काही आतापर्यंतचे जे आंदोलनं झाले, उपोषणं झाले, याच्या माध्यमातून कुठंतरी चांगले निर्णय जे आहेत ते सरकारनं घेतलेत असं म्हणावं लागेल का?
नाही नाही, काही निर्णय पण त्यांचे चांगले आहेत, पण जो मेन निर्णय तेच घ्यायला तयार नाहीत. आता ते एक दिलं तर एक कमी करतेत, एक दिलं तर एक कमी करतेत. म्हणजे ते लहान मुलाला कसं आपण 2 रुपये दिले तर ते रडत आहे, 5 रुपये दिले तर गप बसते. हे तसे काम आहे त्यांचे. सरकारचं चाललंय काय माहिती आहे का, सरकार हे मराठा समाजाला एकदम सोप्यात घ्यायला लागलं आहे. तर मराठा समाजाला त्यांना सोप्यात घेऊ नये अशी माझी नम्र विनंती आहे त्यांना. आता गेल्या वेळेस त्यांनी वाशीमध्ये आता यांनी सांगितल्याप्रमाणे जो अध्यादेश काढला होता तो खरा होता का खोटा होता ती त्यांची त्यांनाच माहिती आहे, आपल्याला तर काहीच माहीत नाही. त्यांनीच काढला, त्यांनाच माहिती, तेच म्हणले दिलं, तेच म्हणले गुलाल उधळा. शिंदेसाहेब हातानंच तलवार काढीत होते, ते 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 त्यांनाच माहिती त्यांनी काय केलं ती. पण मी त्या बैठकीला होतो तिथं वाशीमध्ये, मला माहिती आहे. पण पाटलांना 2 शब्द चुकले होते तर त्यांना प्रिंटर आणून ते शब्द व्यवस्थित करायला लावले होते. मला तुमच्या सूर्योदयाच्या माध्यमातून फडणवीस साहेब असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांना सांगण्याचा मी प्रयत्न करील की मराठा समाजाचा आता अंत पाहू नका. आता पाटलानं मगाशी पण सांगितलं, याच्या अगोदर पण सांगितलं, याच्या अगोदर एक महिन्याखाली पण पाटलानं एक घोषणा केली होती की मी मुंबईला जाणार आणि जाणार म्हणजे जाणार, आणि जाताना मी दोन रथ घेऊन जाणार, एक अंत्ययात्रेचा रथ आणि दुसरा विजय रथ. एक तर माझी अंत्ययात्रा निघल किंवा एक तर माझा विजय यात्रा निघल, असं पाटलाचं म्हणणं आहे.
जे काय 29 ऑगस्टची तारीख जी दिलेली आहे सरकारला, याच्या आतमध्ये सरकार काही चर्चा वगैरे करेल अशी अपेक्षा आहे?
नाही, दादांनी आज जी बैठक ठेवली होती, आज जवळपास महाराष्ट्रातून प्रत्येक कानाकोपऱ्यातून प्रत्येक जिल्ह्यातून मराठा समाज, मराठा बांधव इथं आंतरवाली सराटीमध्ये आलेले आहेत. आणि दादांनी तसं सांगितलेलं पण आहे की बाबा मी बऱ्याच जणांसोबत चर्चा झालेली आहे आणि बऱ्याच जणांचे कॉल पण झालेले आहेत. दादांनी सभेमध्ये तसं सांगितलेलं आहे. तर आता आम्हाला अशी आशा आहे मराठा समाजाला की 29 तारखेच्या अगोदर नक्कीच आम्हाला त्यांनी न्याय द्यावा, अन्यथा मराठी हे सर्व मराठींना मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाहीत, हे नक्की.
या अंतरवालीतील बैठकीला मुस्लिम बांधव देखील या ठिकाणी आलेले आहेत. दादा, जी काही चर्चा झाली मनोज जरांगे पाटील यांनी तुमच्यासोबत चर्चा केली, काय काय नेमकं तुम्हाला सांगितलं गेलंय?
त्यांनी एकच सांगितलं की तपस्वी जरांगे पाटील म्हणजे तपस्वी बी आहेत आणि शिवश्री बी आहेत जरांगे पाटील. त्यांची तपस्या आणि सरकारचा शब्दाचा फिरवाफिरवीचा खेळ याला कंटाळून त्यांनी एक अल्टिमेटम दिलं शासनाला, माझ्या 27 तारखेपर्यंत मागण्या मान्य करा, अन्यथा बेधडक मोर्चा मुंबई.
हा, म्हणजे मुंबईला जाणं हाच आता मार्ग उरलाय असं वाटतंय का?
असा एकमेव मार्ग वाटायला लागला आता शासनाच्या भाषेवरून.
बरं, तुम्ही सगळे किती जण आले होते मुस्लिम बांधव?
आमचे मुस्लिम बांधव 4-5 होतो आम्ही पुण्याहून.
कुठून आले होते? पुण्यावरून आले. बस, दादांची भेट वगैरे झाली?
झाली झाली.
बाकी इतर पण माझ्यासोबत आहेत. काय नेमकं प्रतिक्रिया? काही स्वयंसेवक देखील लागणार आहेत. 1 लाखाचा आकडा जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलाय. तिथपर्यंतचा जो टप्पा जो आहे ते पूर्ण होईल 1 लाखापर्यंत स्वयंसेवकांचा?
1 लाख स्वयंसेवक काय, तर आम्ही आमच्या जिल्ह्यातून कमीत कमी 1 लाख स्वयंसेवक आणू शकतो, एवढी आमच्या मराठ्यामध्ये ताकद आहे. आणि या सरकारनं आमचा अंत पाहू नये, आमचा अंत पाहणं खूप झालं. याच्यामध्ये साधे चिल्लर चालर लोक जे आत्ता आमच्यामुळं आमदार खासदार झाले ते सुद्धा आमच्या शेतकऱ्याला किंवा आमच्या मराठा समाजाला बोलतात. कालच एक हरामखोर आमदार काहीतरी आमच्या शेतकऱ्याला बोलून गेला, लोणीकर, ते काय म्हणते की आम्ही तुम्हाला 2000 रुपये देतो सन्मान निधीतून, आम्ही तुम्हाला लाडक्या बहिणी, आम्ही कोणतीही योजना मागली नव्हती, तुम्हाला मतदान पाहिजे होतं म्हणून तुम्ही ते योजना आणल्या, मतदान पाहिजे होतं म्हणून तुम्ही ते योजना आणल्या आणि तात्पुरतं ते योजना आणून तुम्हाला आमचा आरक्षणाचा मुद्दा दाबायचा होता, तर आरक्षणाचा मुद्दा तुम्ही दाबता कामा नाही. आजच्या माहोल आणि आजची लाखोची सभा महासभा झाली, हे सभा पाहून आमचा 29 ऑगस्टचा अंत न पाहता सरकारने येणाऱ्या उद्याच्या अधिवेशनात आम्हाला OBC मधून सरसकट आरक्षण द्यावं.
जी काही चर्चा झाली, एक तासाहून अधिक चर्चा जी आहे ते मनोज जरांगे पाटील यांनी तुमच्यासोबत केलेली, ज्यातला महत्त्वाचा मुद्दा नेमका तुम्हाला कोणता आवडला?
फक्त आरक्षण, कारण आरक्षण हे हक्काचं आहे आणि गरजेचं आहे. सामाजिक न्यायाचा लढा आहे हा, कारण जो समाज मागास पडला आहे, आता मागं पडला आहे, त्याला जर प्रगत उन्नत करायचं असेल तर आरक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि सगळ्या नोंदी सापडल्यात ना हो. पाटलांचं म्हणणं काय आहे की मराठा आणि कुणबी एक आहे, त्याच्या नोंदी सापडल्यात, 58 लाख नोंदी सापडल्यात, इतके मोठे सर्टिफिकेट दिलेत, पण अंमलबजावणी करताना दुजाभाव केला जातोय. आता ज्या नोंदी निघल्यात त्यांची व्हॅलिडिटी दिली जात नाही, सर्टिफिकेट दिले तरी व्हॅलिडिटी दिली जात नाही. म्हणजे हे कामं नाही. जर तुम्हाला एखाद्याचं सर्टिफिकेट मिळालं असेल, नोंद सापडली असेल, तर त्याच्या कुटुंबाचं, रक्तातल्या नात्यातल्याला सगळ्यालाच मिळालं पाहिजे ना. हा हक्काचा लढा आहे. आणि पहिलं जेव्हा आंदोलनं झाली पाटलांची, तेव्हा म्हणत होते की ह्यांनी वेळ दिला नाही, आम्हाला वेळ द्या, वेळ द्या. किती वेळ द्यायचा असतो? 2 वर्ष झाले आता. आज आपण पाहतो की 19 ऑगस्टची पाटलांनी हाक दिलेली आहे, मुंबईला तर जाणारच आहेत, आता माघार नाही. पाटलांनी सांगितलं की अंत्ययात्रा किंवा विजय यात्रा, आणि ते पाटील म्हणतात ते करून दाखवतात. आतापर्यंतचा इतिहास आहे त्यांच्या आंदोलनाचा. आणि आता त्या लोकांना वाटत होतं की आंदोलनं कुठेतरी आता शांत झालंय, पण हे वादळाआधीची शांतता आहे. हे आज तुम्ही पाहिलं असेल, वडीगोद्रीपासून ते पार ट्रॉफिक जाम होता, तिथून लोकांना येता आलं नाही. आत्ताशिक लोक येत आहेत. सभा संपूर्ण ही बैठक होती आणि सभेचं रूप आलंय. 2 तास झाले तरी लोकांना इथं येताना, आता तुम्हाला दिसतात येताना लोक इथं येतात, कारण हे मनात जे उद्विग्नपणा आहे माणसांच्या, तो आता बाहेर पडतोय. आणि आरपारची लढाई आहे. सगळ्या घराघरातून माणसं, पाटलांनी सांगितलं की ज्याला येता येत नाही त्यांनी सोय करा, वाहनं पाठवा, खायला द्या. आणि आता घराघरातले ते पाटलांनी सांगितलं ना आता की सगळ्या पांदन रस्ते हे अडवलं जाणार आहे, कारण आत्ता कोणीही घरात बसणार नाही आणि ही शेवटची लढाई आहे. निश्चित आरक्षण मिळणारच.
खरं तर याच्यामध्ये आणखीन एक म्हणाले की जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे मागे घेण्याची जी मागणी आहे, या अगोदर देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोललेले आहेत की जे काही म्हणजे सरकारच्या नियमामधले जे गुन्हे आहेत ते आम्ही मागे घेतलेले आहेत, मात्र न्यायालयीन प्रक्रियेतले जे काही गुन्हे आहेत ते मात्र शक्य नाही आहेत. त्यावर काय प्रतिक्रिया?
काय झालेलं आहे, फडणवीस साहेबांना म्हणजे वेळोवेळी झुलवीत ठेवण्याची एक कला आहे आणि ती कलेमध्ये ते पारंगत असल्यामुळं त्यांनी मराठ्यांनासुद्धा हलक्यात घेऊन नुसतं आश्वासन दिलेलं आहे, कोणतेही गुन्हे वापस घेतलेले नाहीत आणि कोणती प्रक्रिया अशी केलेली नाही. त्याच्यामुळं मनोजदादांच्या आता ते पूर्ण लक्षात आलेलं आहे की हे केवळ आपल्याला झुलवत ठेवतात, दिलेलं आश्वासन पाळत नाहीत. म्हणून ही निर्णायक जी काही आंदोलन आहे ते आंदोलन मनोजदादांनी स्वीकारले आणि ही आंदोलनाची जी भूमिका आहे ती मनोजदादा ज्या पद्धतीने बोलले त्याच पद्धतीने ते पार पाडणार आहेत. मुंबईहून परत येणार नाहीत, कारण आश्वासनावर वापस येणार नाही तर त्याची परिपूर्ती करूनच वापस येणार आहेत. त्याच्यासाठी फडणवीस साहेबाला त्यांनी वेळ जो दिलेला आहे 29 ऑगस्टच्या आतमध्येच आमच्या मागण्या मान्य करा, मग त्या गुन्हे मागे घेण्याची सुद्धा त्याच्यामध्ये आहे ती फडणवीस साहेबांनी घ्यायला पाहिजे आणि जुलवट न ठेवता हे प्रश्न सगळे मार्गी लावायला पाहिजेत असं म्हणणं आहे.
जय शिवराय. आपण आंतरवालीला मराठ्याची पंढरी म्हणून संबोधतो. मित्रांनो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याची व्यवस्था आपल्या समाज बांधवांनी केली होती.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर मराठा बांधव यांच्यासोबत ही बैठक पार पडल्याच्या नंतर झालेली चर्चा, मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स आंतरवाली सराटीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
त्या बाटल्या सगळ्या अस्तव्यस्त पडलेल्या आहेत. प्रत्येकाने जर दोन दोन बाटल्या जरी उचलून एका ठिकाणी टाकल्या तर मला वाटतं ह्या परिसर संपूर्ण स्वच्छ होईल. त्यामुळं प्रत्येकानं स्वयंसेवकाची भूमिका घेत एक एक दोन दोन बाटल्या एका ठिकाणी जर आणून टाकल्या, जिथं स्वयंसेवक टाकतायत किंवा सांगतायत, तर हा संपूर्ण.
कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, आंतरवाली सराटी.